बघ ही सगळ्या मोठी आहे.
अरे बाबा बाबा बाबा, साईज बघा, साईज एक नंबर. ये इकडे, हात धर माझा, बघू दाखव इकडं.
ठीक आहे.
तर मित्रांनो दाखव दाखव कम्प्लीट दाखव.
ही वलगण, ही वलगण बघा. वलगण
चिंबोरी भेटले वाटतं, चिंबोरी भेटले, चिंबोरी बघा. आता लाईट मारल्या पकडेल. बघ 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 बघ
कसा त्यात
हत्यार. हो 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 हो,
चिवण्या, तुम्ही चिवणी पकडा, आम्ही मले पकडतो.
आता भिजायला तर पाहिजेच. काय मल्या?
मल्या गाबोलीच आहे बघ, गाबोली पण निघले ही बघ, ही बघ. सगळं हातातलं काम आहे हो. तरी तू कालवर गावाच अजून.
अरे बाबा
तेव्हा एक दोन तीन, हे दोन तीन झाले रे, तरी बरंच गेलं पडलं हात हे बघ.
परलं
बाहेर
धर चावलं.
नको नको चावल.
धर मग आता तूच धर, धर धर आता तू.
धर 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 दे इकडे फोन दे, मी या करतो दे. गवली का?
गवली गवली चावाला.
ए परला परला गुतला गुतला डबल.
भेटला भेटला. नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज नदीला पूर येऊन गेला आणि आम्ही आल्यावर दुसऱ्या दिवशी मच्छी पकडायला.
चिंबोऱ्याला आणि मच्छीला.
हां, आपल्याला पाहिजे का मल्याचा मासा?
मले मले पाहिजे.
तर मित्रांनो मल्याचा मासा आणि चिंबोरे आम्ही पकडणार आहोत. तर आपला ब्लॉग नक्की बघा. चला कंटिन्यू राहा. तर स्कूटी पार्क केलं ना आम्ही. हां हो, तर आता इथून इथं जायचे आम्हाला. चला जाऊया, आता बघूया चिंबोरे भेटतात का. चल आहे का
हे बघ बघ कशी
कुठे?
ही बघ
वा,
पिल्ली पिल्ली तर पहिलीच भेटली ती पण पिल्ल्यांवाली बघ.
हा आता हिला काय करू माहिती का, आपण सोडून देऊ.
सोडून दे,
सोडून दे, सोडून दे. चल
जाऊन दे तुला. चल
चल इकडं बघू चल.
सागरचा गाडी ना बॅटरी गेला.
हम्म ये इकडे, हात धर माझा, बघू दाखव इकडं.
ठीक आहे.
पिशवी ना निघली बघ. <laughs>
त्यांनी पकडून ठेवले का
मग तिने ताकद ओरले ना.
दुसरं जसं तसं
ही धर पिशवी धर.
चिंबोऱ्या पण प्लस मले.
चार पाचच होता आपले.
सावकाश जा. बॅटरी मारू का बच्चा? काला चप्पल.
टपलीने हरवले.
<laughs> हा जो एरिया आहे त्याला काय बोलतात राजा? कल्याण मार्ग ना?
कल्याण मार्ग.
कल्याण मार्ग, कल्याण म्हणजे कल्याण ना हो? इथं आल्यावर कल्याण होतं मासा पकडून काय. <laughs> राजा तुला माहित आहे अर्थ कल्याण मार्ग काढवले? कल्याण मार्ग म्हणजे कसं माहिती आहे का? मला तर वाटतं जुनी लोक आहेत ना, इथून जायचं असेल डायरेक्ट कल्याणला चालत, म्हणजे कल्याण मार्ग, बरोबर ना? येस. फुल प्रयत्नात आहे ती, फुल प्रयत्नात, पण काय माहित नाही कटिंग करेल का नाही. कुठे बघू द्या आता मग.
बघू काठी तरी पण
तर यो दुसरा भिसा आता टाकतो मित्रांनो आम्ही.
बॅटरी पाठीत होता तिथून बघत होतो. इथं पाणी नाही ना इथं. कसा त्यात
हत्यार. हो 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 हो,
चिवण्या, तुम्ही चिवणी पकडा, आम्ही मले पकडतो.
एक नंबर काम.
जर सुटला तर
सुटणार ना भाई, सोडून नको द्यावा. हो हो, दाखव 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 दाखव.
साईज बघा आत्ताच्या आवडी आहे साईज बघा.
साहेब एक नंबर काम. किती भेटेल तरी पण आपल्याला?
आता वीसक भेटले रे रात झालं.
काम झाला.
दोघांचं काम होईल.
<laughs>
दहा भेटले तरी काम होईल आज चाललं. छापा आहे तो.
चला आता इकडे बघूया आहे का काय आहे?
मोठी आहे कौल, कौल मोठी आहे.
काय काय करवाले वा वा वा, बघू
चालू आत हे बघ.
तिथे आहे काय?
हो तिथं आहे का?
हो तिथे आहे काय?
आयला मल्या ना आल्या नाही काय भेटतात. बुटके पण अशी का तू दिसाय बारका.
दाखव.
पिशवी
हा.
इथे घे. याला मला वाटलं मध्ये
ते काय दांडी
तीच सवले बारकी
आता भिजायला तर पाहिजेच. काय मल्या
मला गाबोलीच आहे बघ, गाबोली पण निघले बघ, ही बघ ही बघ.
अजून एक
अजून एक आहे. तुम्ही चिवणी खा, आम्ही मले खातो.
कसं कसं गुंतलं जातं
हे बघ
बघ तिकडे आहे आहे वाटतं नाही का?
पुढं बघतो मागांचं घातलं नाही ना. हे फोन पे मार, फोन पे आले बघ, <laughs> फोन पे मार.
हा आहे ना का?
हे तीन चार आहे तिथे. हे बघ
बघू बघू.
अजून पुरं पण दोन आहेत, एक माले आहे आणि एक तलवार आहे ना. पुरं पण एक आहे हो, तिथं दिसतं बघ. आले तो सरावतोय दिसत तरी पण लागले. आणि
हा चिवना काय
नाही का कबूल चिवणा आपल्या इकडे ना भेटणार, चिवणा नाही भेटणार आपल्याला.
आपल्या इकडे नाही ना चिवना.
चिवण्याना जाऊ आपण नावड्याना, गुरुवारी जाऊ गुरुवारी.
एक नंबर थोडस
असा तिथून उसकवला ना जाम भेटतील मासे इथे.
तिथं का
घाण काढून दे ना तो ती तपलीक दिसत नंतर
ये मला आहे का?
मला मल्यांसाठी झालं ना. फक्त लवकर टाकून गेले असतो ना चिंबोऱ्यान जायच्या अगोदर, मग भरले असते आपला घरी जायला लागले असतं वाटतं. तो खाली पॅक व्हायला लागेल चालेल तुझे मग टाकतो का ना.
दगड टाकू का? तर मित्रांनो दाखव दाखव कम्प्लीट दाखव.
ही वलगण, ही वलगण बघा,
बाबा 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 कसलं मासं बघ.
ही वलगण, ही बघा कशी वलगण आहे.
तिथं आहे बा अजून एक खाली.
तो करल आहे खाली लांब. हा भारी काम झाला. चिंबोरी भेटले वाटतं, चिंबोरी भेटले चिंबोरी. बघा आता लाईट मारल्या पकडेल. बघ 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 वा पट्ट्या थांबा, येऊ का येऊ का तिकडं? आलो थांब, बघू अशी दाखव.
काम कारला पण मी काम कारला माझ्यावर लागलं आता लागला.
हा बघू. हो हो एक नंबर एक नंबर.
बघ कशी आहे बघ. बोर्ड घालते का?
यो बापे का असं दाखव ना, असं चेहऱ्या जवळ घे, असं उलटी धर ना, उलटी धर.
नाही मादी आहे, मादी आहे, मादी आहे.
हा
काम झालं हो आपल्या दोघांचा.
<laughs>
काम कच्ची काम काम त्याला मले बघ किती हातान धरले तिथं.
बुवा ना ये धर ये धर ये धर.
कुठे ही ना
ही मल्यांची.
मले बघ आता किशांची कार किती धरले बघ हातान. सगळं हातातलं काम आहे हो. तरी ती तलवार काढायचं अजून.
अरे बाबा
तेव्हा एक दोन तीन दोन तीन झाले तरी बरंच गेलं.
परलं
पडलं हात नाही बघ, बारीक आहेत पण आहेत.
पण आहे
इथे एक पडलं बघा.
मल्याची साईज इथंच बरोबर भेटता ना आपल्याला.
हम्म मागाशी येऊन इथेच लागलं तरी येऊन दिसा करता राहतो म्हणून आपलं बरोबर नाही.
हा
ए परला परला गुतला गुतला डबल गुतला.
भेटला भेटला.
त्याला काही ना जीवन नाही.
हे गेलता परत भेटला, गेलता परत त्याच झालेला कुठला.
उडी टाकली त्यांनी भिशावर. चिकाड आहे ना पक्का.
असं टाक, असं टाक, आता टाक.
आता ना पडलं हे बघ एकच जागेवर दोन आहेत बघ. एक नाही
तर मित्रांनो एक नंबर साईज.
निघलेला बघ डायरेक्ट.
हे गाबोले नसेल ना सगळं?
सगळं गाबोली. खायला पण एकदम टेस्टी.
हा
खायला पण. अरे इथं शांत पाणी आहे म्हणून ते या तरी होता.
भारी ना, एक नंबर काम भाई. ए
इकडं नको पडशील दगडी.
फेक.
इकडं मार. तो पण दाखव, हे बघ, हे दाखव.
हे यो काय जायला जागा होता मित्रांनो, याला बोलता मल्या. बघा आता आता एवढं भेटले ना, नुसता मल्या हो मल्या, मल्या हो मल्या, मल्या हो मल्या. पॅक बघूया राजा कुठे भेटला. कारवाल लागतो आहे. चल बघू चल. ते तिकडं कुठं आहे का बघ.
सागरदा, चिंबोरी बघ मोठी.
हा थांब थांब थांब, आई शपथ धर का.
धरता का धरू?
हा मी धरू का?
धर धर
धर, चावलं धर मग
नको नको चावल.
धर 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 दे इकडे फोन दे, मी या करतो दे.
आता तूच धर, धर धर आता तू.
गवली का?
गवली गवली, चावायला पाहिजे आधी. चल पिशवीन टाक, चल
आ बघ चाल जाग्यावर भेटली.
दाखव.
हा एक नंबर. चल चल दुसरी चल.
सगळ्यात मोठी धरली सागर पाटील यांनी.
Good good. आम्ही मुंबईचं राज. काय राज आहे का बघ.
हे हे
भेट आहे तो कुठं जाणार आहे?
हा चल,
हो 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 आहे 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 आहे. खुश भाई खुश. मंगरुल
तिथंच बरोबर होता ना.
तिथं ना बघू.
मार त्याचा वर.
ना निघणार डोका का
घे धरून ठेव ना. धरला
जायचा. नको नको
तर ठेव साईडला ठेव. हा, राहू दे ना तो तिथं.
सटक
वस्तू आता आली हो इकडे.
कसली गवली बघ.
भेटली. येस.
सोडत हिला, हिला सोडत.
हा बघू, दाखव.
ही बघ, ही सगळ्या मोठी आहे.
अरे बाबा बाबा बाबा, साईज बघा, साईज एक नंबर.
मला माहित होता भेटेल इथं.
लाईट मार, लाईट मार, लाईट मार त्याच्यावर.
नाही नाही, तो ती पिशवी राहिली तिथे.
नाही
ते उरल आता.
कसा उरल हे ताणून का ते.
जर अशी अशी धर बघ. इथली गवतल का?
दाखव दाखव. जा, मी लाईट मारतो, तू तू जा. जा पकडच तिला, तिला पकडच, पकडच तिला. तर मित्रांनो बघा कशी चिंबोरी पकडतात ते करपाने. डायरेक्ट डायरेक्ट टाक, डायरेक्ट डायरेक्ट टाक, डायरेक्ट डायरेक्ट टाक. गेले, भेटले.
आपल्या वाटलं मोठी गेली पाहिजे.
बघ ना भाऊजी बघ. हे वरती वरती जनावर आहे. गेला गेला.
चिंबोरे भेटले तर
तर मित्रांनो बघा मच्छी.
कौल किती भेटल्या मले पण मस्त आहेत ना.
हा
चांगलं चांगलंच आहे ते. भारी. आता फिरलो पण ना जास्त, जरासच फिरल्या.
हे
वरती नको जाऊ.
वरती चढताना द्या.
बस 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 येतो.
अरे तर मित्रांनो आता आमची मच्छी पकडणी झालेली आहे पूर्ण आणि आम्ही चाललेलो घरी. आता कधी जायचा ऋतिक, कुठं जायचा?
आता डायरेक्ट चिवण्याना
शिवण्याना. हे तो नावडा.
नावडा.
नावड्याला जाऊ शकतो.
तर मित्रांनो चला आता शिवण्याना जाय जाऊन नावड्याला आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
तुम्ही निघा इथून कोणच नाही, तुम्ही इथून इथून चाल पालाल्या हो निघत पण ना.
बाय.
कोणाला राग
ये. काय रे, सांग मोरली दिला.
बांगर बांगर ही बघ, ती त्यांची वाली आहे ना,
ए गप, मोरली दिला.
ही बघ.